काय सवय लावली त्याला?
बारकाच गडी हा.
बारकाच गडी आहे, त्याला सवय लागा ना.
हे बघा कसा आहे हा.
मग काय ते पितंय चुरू चुरू.
एखादा आईला सवय नसली प्यायची की त्याला मग लई बुचान लावायचं ना. तसं केल्यावर काय होतं ना?
येतो डोळा बाबा.
डोळा येतो. हे जुनं शिक्षण आहे.
आता नवीन शिक्षण करून बसलो बा, ते काय डोळाची ना तिला मस्त सुई मारली.
आता कुठं डॉक्टर बोलवायचा दररोज? प्रत्येक याला घरी डॉक्टर एक आता बनावा म्हणजे आजापाजानेच बनवून ठेवले या. पण असं बापूंचं वागणं होतं. ही घोंगडी हा खांद्यावर
आणि कुऱ्हाड.
आणि कुऱ्हाड, नंतर कुऱ्हाड ठेवली त्यांनी. असं बापू राहायचं. काय राहायचं?
असं.
बापू बिरू असं राहायचं. वाटे गावकर, तालुका वाळवे.
हा. आणली.
शिळवाजी कोकरं पाजायचे.
ते कोकरं पाजून घ्यायचे. पडेल्यांचा काय भेट आहे पडेल्यांचा?
पडल्यानंतर काय नाही, काही डालून ठेवले ते त्यांना.
करडांचा?
करडाचा विचार आहे दूध पियाचा.
तर दूध आता त्यांना बाद झालं दूध हा.
आता दूध त्याला बंद केलं त्यांचं.
त्यांना आता गहू खाता नाही काढायला.
बरं का? आता जाळ पण व्हायना वाऱ्याव. वाऱ्यावर जाळ सुद्धा व्हायना.
तर ते पण तिकडं उभं राहिले हा.
ती बघते या.
ते वाट बघते हा.
वाट बघते, त्याला वाटतं दुधाचा तांब्या कसा आहे ना.
हा.
ते आता 2-4 दिवसात दूध बंद केलं त्यांचं.
ह्यांना का नाही सोडली?
ह्यांना सोडायचे ते. ह्यांना ना ते का आता सोडायचे ते.
बघा, सुकट तळून घेतली टाकतीवर.
हे बघ.
गेले सोडल्या ना कोंबड्या. तर शिळी सोडली गावत नाही, त्यामुळे धरून ठेवावं लागते तिला.
ते आता शिळी सोडल्यावर गावाला
बघा आता फुल एन्जॉय आज.
ए दामाची मोठी नका सोडू लगे. मी काय ऐकते.
कोण आहे तापल्या कोंबड्या तुला?
तर गायांना पण फुल पेंडा टाकलाय.
अरे झटके जाऊन आहे तापल्या.
झाल्या सोडून ओके हा?
झाले आता सोडून मग की कोकरं व्हायचं पाजायची आणि
झाला आता इकडं ओके.
आणि का तुझी चटणी आणि कोकरं जमायची पत्रवळ्या बनवल्या का?
पजरला आज बेत ठरवलाय नानाने. तर सुकटीची चटणीनं पत्रळा जेवायचं काय?
हा, म्हणजे जेवायचं जरा बरं वाटतं पत्रवळी.
तर आता नाना पाटलीन दूध काढतोय पाटलीत. तर शेळीला आळ आपण घातलंय, त्यामुळं कोकराला पेता येत नाही.
काय फडकं बांधलं या. हो.
करडो बघा करडो. ते नुसतं तुरफुड चालली हा.
हे काय आता फडकं बांधलं हो.
कसा आहे घोडा? डब्बल घोडा आहे.
तुझं काढलं बघ.
तर ते बारकं आहे हा.
आता ह्या पाजायचं त्याला.
तर ओक. तर आता बरोबर त्याला टोपान लावून घ्यायचं.
अरे टोकन लावलं.
नाना कशा करता आणली बाटली?
ही बारक्या बाळाची आणली या.
आपलं नाना का पण पहिली बारकी कुकरी बिकरी होत असेल त्यामुळं नाना.
ही काय दोन दोन होत्यात ना.
त्याला आता सवय लावायची आहे नाना.
काय सवय लावली त्याला?
बारकाच गडी हा.
बारकाच गडी आहे, त्याला सवय लागा ना.
हे बघा कसा आहे हा.
मग काय ते पितंय चुरू चुरू.
आईला पीत नसल्या ती जपून ठेवायला.
एखादा आईला सवय नसली प्यायची की त्याला मग लई बुचान लावायचं ना.
मग ही का दोन झाले ते त्याला पेता येईना ना आईला.
तर आता गड्याला 2 दिवस झाले सवय लावली, ते पण डायरेक्ट पिते हा.
आता बाटल्याने त्याला सवय लावायची. ते पण पितंय आणि ही काय हे टुक टुक बघते ते.
तर ही पण बघून
ही दोन लागली टुकू टुकू बघायला. असं चाललंय बाबा, काय करतो ते ऊन लय लागायला लागलं. हे काय पिते कसं बघ.
बघा वाटले
हे बारक्या बाळागत आहे आपलं पिते चुरू चुरू चुरू. ऊन लय लाग
ते बुक केलंच होतं सकाळ तर ना.
भुक्यालं होतं, ऊन लागतं या.
जरा तिकडं सुकटीचा येतो सक्सेस जरा
सक्सेस झाला ते माहीचं ऊन लागायला लागलं आहे का बघा.
ह्याला दम निघा ना.
काय ह्याला तिला करावं बोकडाला.
नाही ना ते ऐका ना ते
त्याला बांधले तरच गप बसतात ती.
तरच गप बस ते, नाही तर तशी गप बसा ना ते.
तर नाना कोकर घेतलं पाजून आता अख्खं.
का खप पिलं.
आता ऊन पण झालं, मीडिया पण तिकडं बसले ते निहारवानी.
चल चल रे.
तर मालक पण मीडियात उभा राहिला आहे नाना.
मालक पती काय आमच्यात उभा राहिलाय बघतो या. काय रे काय चाललंय या? खडतोड चालली होय. झालं का पीठ पीठ चारून झालं का माझ्या? हा अरे माझा जेवायचं असेल. हा
काय करतो या?
ही काय लागलं पित येऊ कसं?
हा हा
हे बघ
तो का ते पण अजून त्याची सवय नाही गेली हा.
ते सवय नाही गेली त्याला वाटत असं वाटत पियावं. एखादं कसं माणूस तंबाखू खाते.
तर आपला बकासूर प्याला गच फुगला.
हा ते एखादं कसं तंबाखू खाते, त्याची सवय आहे त्याला, ती त्याला भीती नसती.
बारक्या बाळाला जागवायची ना त्याला.
ते बारक्या बाळागत नाही जगवायची आता.
बघा उन्हात तानात एवढं करावं लागतंय.
घे बाटली, नाही बाटलीच खाऊन टाकते. चल तिकडे बाटली पण खाते.
बाटली पण खात्यात का?
बाटली बघते भांडी आलं बाबा.
चला तिकडे काय चाललंय ते.
तर आता
अरे त्या दिवशी काय गेलं त्याने पाटीतलं तुझं बघितलं.
चला का
बघा काकू काय म्हणते बघा. काय काकू?
अरे त्या दिवशी इथं तांब्यात ठेवलेलं त्याने बरोबर बघून पिलं ती.
हा
तोंड घातलं त्याने.
बघा त्याची आयडिया. आयडिया कशी काय ना त्याची
आयडिया लय हुशार, चापून बघते माणसागत
बाटली बघायची कुठं ठेवलेली.
आणि उचकडून काढते या, डायरेक्ट उचकडून काढते या.
डायरेक्ट. तर त्याने काल डायरेक्ट पाटीत तांब्या घालून तोंड घालून पेले.
एखाद्या बारक्या पोरांच्या
गाय आपण उभे राहिलो.
झाकण ठेवून घेतला आता.
वापरला.
मिठीचा डोळा पण गेलाय, तर नाना त्याला डागतोय है ना नाना?
हा, इकडं डागायचं काम चाललंय.
डागल्या येतो.
डोळा गेला काय?
डोळा पण गेलाय, नाना बरोबर तिला डागण्याने डागतोय है ना नाना?
हो ना.
तिकडे बसले नाही
तर काकूची चालली इकडं. काकूचा पण दिवस बीस दिसतोय काय?
कार वेंद झाला असतं रे काढून कारवान वाढू लागणार असतो. डागल्या फरक असतो बाई.
फुकायची का होतो?
अहो लई तापले होते वाढू झाले. कारवासाठी याला दुसरी काढाली.
त्याला उतरवलं कालवान, काय करायचे? हे काम घेतलं तर ते काम राहिलं.
तर काकी दोन आली.
तापले होते मग असते बारी नुसतं काम चाललं होतं तिकडं. नाही लई बारी तापलं होतं. कालवण राहिले
काय नाही, काय नाही, काय नाही. देवा आता काय झालं, देवाला आंघोळ पांघोळ घातली, उदबत्ती लावली.
देवाची सेवा करायला लागते रोज.
दररोज सेवा करायला लागते.
बाळूमामाची.
आता रानातच आहे बिचार, पण आता सेवा करावं लागते.
आता आमचा जीव जीव तिथं देव.
हे तांबडा कशासाठी काकू?
चटणी बनवायची बाबा, त्यासाठी तुला म्हणते ये म्हणून इकडं तुला हाक मार किती वाढू. अरे लई तापले होत्या.
बरोबर पाणी पिते बघ तान्यात.
ऊन लागते आता.
गदा डोळा बाबा, डोळा गेला तिचा.
हे किती दिवस झाला गेलाय?
झाला आता 2-3 दिवस झाला. आता येणार घाल नको तिथं नको.
बिस्किट बारीक पडलाय.
काय दुसरी झाली तिला सुई मार.
नाही सुई मारली की हिची बी सुई मारली तर सुई मारली ना म्हणून नाही आतल्या कारव मारवायची होती.
हा
लागले होते.
मारला कोण?
सोड.
दे जोडून काय त्याला पाय.
छान कालवण बनवायची आता. ऊन झालेले बकरी उठाय टाइम झाला का? म्हणलं टमाटी चटणी बनवा. 10 वाजून गेली त्या. उरकत नाही लवकर अजिबात पटापटा. मीठ टाकलं, तेल टाकलं, कांदा टाकलाय, सुकट टाकली.
घरचा मसाला.
आता हे मसाला टाकते.
घरचाच आहे ना काकू आपला?
हा, घरचाच आहे बाबा. मसाला चांगला आहे. मसाला लई पडला वाटतं बाबा.
टोमॅटो.
टमाटर टाकते. मसाला टाकायचे बाबा. जेवायचं टाइम झालाय पोरांचा. मला बारीक पोरगी होती ना. पोरा ते तापलं ते देऊ देवपूजा करून पिशवी भरून ठेवू. पाणी घे ते घेतले खाली आले. किती तांबा ठेवती जेवाय बसत्या. दूध काढायची बाई.
पाणी बिनी काय आहेत?
पाणी वाटायचं ना थोडं. असे सुट्टीच भरवायची. नको पाणी वाचायला. उन्हाचं आहे म्हणजे तेवढे दिवस.
नानाचं खुरकाचं काम चालू आहे.
तर आज कशाचा बेत केलाय?
आज आता हे काय बकरी चारा इकडे जरा जरा दुपारा मग आज काय जेवण बरोबर झालं नाही, मग आता बिस्किट पुढं खाणार आहे जरा.
कशात?
हे दुधामध्ये खावं लागतं, शिळीच्या दुधामध्ये खावं लागतं.
शिळीच्या? बर, मग काय ते दुपारून दावा.
हा दुपारून.
चला माझा दुपार ना.
हा
आता काठी काढून झाले 2 दिवस, तर आता नाना तिला वाळल्यामुळं आता त्याला सुपारी पाडतोय ना नाना?
सुपारी पाडतोय का? सुपारी पाडली ना काठी वाय जरा बाहेर दिसती, म्हणजे तिला शोभा येते तिला.
हा शोभा येते काय? तर आता नाना चांगली सुपारी काठीला पाडून घेतोय. तर आता गोल गोल चांगली करावं लागेल तिला.
हा गोल गोल म्हणजे सुपारी सारखी सुपारी.
हा तिचा शेसरच आहे ती.
शास्त्रच आहे तिचा. काठीला कशी नटवायची. कुराडले या बाबा घासली रे तू.
हा म्हणजे हत्यारच लागतोय आता.
असं ना?
हा मी आज सुपाऱ्या बिपाऱ्या पार आहे.
आयला आयला खरंच म्हणजे लयच कुराड बिलेट घेऊ बाबा.
म्हणजे आपण वायदन करतीत आहे.
बाय मग माघारी हा बरं का?
हा
सुपारी लयच भारी झाली पण.
चांगलं काम चाललंय नानाचं आता.
आयला कुराड लय जोरात बनवली पण.
लय लय
तू पण माझ्या बरोबर शिकला की रे?
शिकलो की.
हा शिक्षण घ्यावं लागेल तुला ताई.
हा घेऊ हळूहळू आता. तर नानाने आता चांगलीच सुपारी पाडून घेतली काठीला.
झाली का आता सुपारी गुजरी देखणी काय लागा.
कोरड पण आता कोरड्याला पण दांडा घालायचा आता.
दांडा आता काढून ठेवला या.
आता घालायचं आता मोडल्या हो. तर म्हणजे आपण गरज पडली तर झाली का नाना?
झाली की काय?
का नानाने कसली भारी काढली सुपारी आता. हा तर पेऱ्या पण गाडीला चांगल्या पाडून घेतल्या ते.
पेऱ्या पण काढल्या, सुपारी काढली, काठी पण दिसाय देखणी. कुराड लयच बाहेर लावली लागा तू.
दार केली चांगली.
लय दार जोरात आहे. तुला पण डाळा बिळा पाडायला लागला शेळ्याला.
शेळ्याला पण काय पण लागतं पाडाय ना.
अरे मग तो तुमच्या गाडी काय तात्या घरी राहिला होय.
तर बघा आज नाना काढते फिरून जातोय आपल्याला. नाना फिरव. जमती नाना?
हा जमती म्हणजे काय, मी काठी शिकलालोच आहे.
जमती या हा बराबर आयडिया बिंगावतोय नाना कर कर ये.
आज नानाने घोंगडी पटका काटे फिरवतोय.
बापूंचा पोशाख.
हा.
बापू बिरूंचा काय.
तर नानाने एवढी बिष्टी का बिष्टी का आणल्यात काय नाना विषय?
का आता ही चालली आता पार्टी वाय जरा.
पार्टी तर आज शिळीच्या दुधात बिष्टी बुडवून खायच्या ते हा.
हा, ही काय झाडाखाली आपल्या झाड आहे.
तर आता शिळी पण धरून आणली बाईनी.
ही काय हो?
तर आता बिष्टी आणल्या चांगलं पार्ले गुड्डे हा.
हो, ही काय हो? कशी काय बिस्किट होय?
हा.
बिस्किट कशी काय?
हे आता बिस्टिक गावात जाऊन आणली आता.
ही का आता दूध काढतोय जरा.
आता नाना दूध काढतोय शिळीचं.
असं दूध काढावं लागतो शिळी.
हा हा हा. तर आता नाना पिळतोय. तर कागदातच आता भांड बिंड नाही आमच्याकडं.
ही काय कागदात दूध काढतो या. आणि हे दूध ओरिजिनल आलं.
पूर्ण मग शिळी आता डोंगरात झाडपाला खाती.
झाडपाला खाऊन वनस्पती नुसतं खाती या.
वनस्पती खाती त्यामुळं आता.
हे दूध शिळीचं दूध लय भारी बरं का?
हा.
दूध लय भारी.
तू तर आता झालं ओके काम.
बरं का, दूध लय भारी.
सोडून देऊ.
घे सोडून शिळी आता.
तर आता शिळी पण दिली सोडून.
या खायला लागा बिस्किट.
अगं
बाय कशी काय लागतात?
खाऊन नाही म्हणलं हा होय. चांगलं लागतात.
तर नाना पण खातोय.
लयच भारी.
<laughs> तर आता ही कधीतरी डोंगरात पार्टी केली जाती असली. तर आता बिष्टी पण आणल्या ते.
काय डोंगरात पार्टी केली पण वारं सुटलं या.
वारं पण आणि मीडिया पण मोरं गेल्या आता. झाडात डोंगरात मीडिया आणली आहे. आता हे डोंगरात काय भाकरी बिकरी नाही, आता हे दुधावरच खावं लागतो दुधावरच. तर आता दूध कसं काय नाना, भारी आहे का?
लय भारी लागा बिस्किट आणि दूध लागते.
आय.
आलं की आबा तू ये की.
आता मी खाऊन देणार नाही तर. खाली पळसाची पानं हातारल्या ते या. खाली ठेवायला जागा काय मातीत ठेवता येत नाही ना. खाली पळसाची पानं ठेवल्यात.
तर आता चांगलं दुधात बुडवून काम चाललंय. तर शिळी पण पिळल्यांदा शिळी जाड खायला गेली.
आणि प्युअर दूध.
जाड खायला ती काय गेली हो का. तर शिळी आयुर्वेदिक जाड खाती. तर बायचं नाना चांगलं काम चाललं खायचं.
आता भांडच नाही राहणार काय. अरे लय भारी लागते बरं का.
यात साखर आणा पाहिजे तर.
तर साखर बिकार इथं पाणी नाही प्यायला तर हा.
पाणी नाही पियाला.
पाणी मग तुकडा आणा पाहिजे.
काय गोंगडी बिंगडी अंगा होय.
यार बरोबर लागतंय.
असंच बापू बिरू रानात राहायचा पहिला.
तर असल्या डोंगरामध्येच राहिला.
कुठं आणलं बिस्किट नाना तू? होय ना? कुठं आणलं बिस्किट?
गावात आणल्या ते.
गावात आणली.
एक एक पुडा कितीला?
लय 20 रुपयाला आहे.
तर आज चांगला ताव दिला हा बिष्टी गावच.
आता काय सांगायचं, लयच भूक लागली का?
लय भूक लागली की मग आता असंच बघावं लागते भूक मग. आता नानाने प्लॅन केला की पळसाच्या पाण्यात पानात पान प्यायचं. तर नाना कवा प्याला होता का नव्हता पाणी?
काही बनवली आपली पानाची वाट्या बनवल्या.
वाट्या बनवल्या ते, वाट्या वाट्या तर आता बाईचं आणि दोघाचं पाणी प्यायचं का चाललंय.
ठीक आहे का, अशा वाट्या बनवल्या ते पळसाच्या. दे पाय पाणी.
तर आता नाना पण पितोय.
ठीक आहे, पाणी पळसाचं
कसं काय लागतंय?
भारी पाणी र.
हा
आणि नुसतं गारवा नुसता पळसा या पाण्यात.
हा बस.
तर आता
असं बघवा, असं रानात राहून असं करावं लागते. काय करायचं,
असं मग आता भूक रानातली भूक बागवायची म्हणलं की असंच करावं लागतंय आम्हाला. कसं काय बाय लागतंय?
हा, बरं लागतं या
पाहायला लयच भारी र.
पाण्याला बी भारी लागतं या.
हा बोला का तू पिकीला व्हायचं
तर मला पण प्यावं लागल.
कसं आहे यात बी पाणी राहतं आणि प्यायला बी येतं या.
मला का पिवाय तू पण भरून दिलेलं का पाणी.
हा पाणी प्यायचंय.
पळसाचं पाणी बघ. हा असं आहे बघ.
आईला लय भारी लागतंय म्हणा.
आणि मग काय बघ की पी की गारवा किती आहे पाण्याला.
हा आता लागली ना गेलं मोबाईल बी आता
तर भारीच काम झालं.
हा भारीच काम झाले. आता वाईट
आता बिस्किट खाऊन भूक बागवायची म्हणलं की असंच करावं लागतंय.
नाही, घरीच काम झालं बरं का. बिस्किट वाईज खाल्ली,
बघ ना नाही तर
आता आम्ही तिघं बकऱ्या गावलोय आज.
लय मस्त काम झालं,
ऊन पण लई लागतंय. कसं काय नाना काम?
लय भारी झालं बुवा.
सावली खाल्ली बरं पाणी लागतं प्यायला.
आता काय आहे? पाणी कसं बनवायची माहिती लागते त्याला, पळसाची पानं लय भारी.
नानाने आयडिया पण भारी केली. नाना बापू विरू कसं काय राहत होता?
बापू बिरू का आपल्या बकरी वळायचा माणूस, काय करायचा, बकरी वळीत होता तो, माळकरी होता.
बकरी
गळ्यात त्याच्या माळ होती पांडुरंगाची. आणि त्यांचं राहणं वागणं जे होतं ना, अशी घुंगडी अंगाव, हातात कुऱ्हाड, बकऱ्यांना झाडपाला पाडण्यासाठी, अशी त्यांची राहणी वागणी बापूची होती. पण बापू म्हणजे बकरी वळणारा माणूस होता. त्यांचा पोशाख बापूचा असाच होता,
असा थाट
थाट पोशाख होता बापूचा असा. नंतर मग ते त्यांचं भांडण व्हायला लागलं, त्याच्यामुळं ते भांडणामध्ये बापू मग त्यांनी बकरी सोडून दिलं, मग ते भांडणात शिरले.
बंदूक हातात घेतली.
बंदूक हातात घेतली बापूंनी.
मेंढराची काठी सोडून बंदूक हातात का घेतली म्हणत होता.
का घेतली म्हणजे भांडणापाय घेतली.
आया बहिणीला त्रास देत होती ना, हा मग त्यासाठी बंदूक हातात घेतली.
लोक त्रास द्यायला लागली, बंदूक हातात त्यांना घ्यावा लागली. मग त्यांनी 20-25 वर्षे ते बंदूकच ठेवली हातामध्ये.
हा हा.
त्यांच्यासारखा त्यांनी न्याय कमावला.